वा वा वा, काय खेळतंय KKR. मित्रांनो, KKRने 106 रनांनी कालची मॅच जिंकली. परंतु मित्रांनो, जरी मॅच ही KKRने जिंकली असली तरी मित्रांनो, मन मात्र रिषभ पंतने जिंकला आहे. हो मित्रांनो, काय जबरदस्त पारी रिषभ पंतची होती. तर मित्रांनो, टॉस हा KKRने जिंकला. हो मित्रांनो, पहिली बॅटिंग KKRने घेतली. मित्रांनो, KKR कोण ओपनिंगला पी सॉल्ट व सुनील नारायण आले. पी सॉल्ट लवकर आऊट झाला, परंतु मित्रांनो, सुनील नारायणने 39 बॉलमध्ये 85 रन केले. जबरदस्त असे रन सुनील नारायणने केले. मित्रांनो, सुनील नारायणने 7 सिक्स, त्याचबरोबर मित्रांनो 7 चौके लावले व जबरदस्त असे रन केले. त्याचबरोबर मित्रांनो, रघुवंशीने सुद्धा 27 बॉलमध्ये 54 रन केले. यावेळेस 3 नंबर रघुवंशीला कोलकाताने पाठवला. मागच्या मॅचमध्ये व्यंकटेश अय्यरने जबरदस्त पारी खेळूनही व्यंकटेश अय्यरच्या जागेवर रघुवंशीला या मॅचमध्ये 3 नंबर पाठवलं व रघुवंशीने ते खरं ठरवलं व जबरदस्त अशी पारी रघुवंशीने खेळली. रघुवंशीने 27 बॉलमध्ये 54 रन केले, त्यामध्ये 5 चौके, त्याचबरोबर 3 सिक्स लावले व 200 रनाचा ट्राय व 200चा स्ट्राईक रेट हा रघुवंशीचा होता. त्यानंतर मित्रांनो, आंद्रे रसलने 19 बॉलमध्ये 41 व श्रेयस अय्यरने 11 बॉलमध्ये 18, त्याचबरोबर रिंकू सिंगची 8 बॉलमध्ये 26 रनांची पारी रिंकू सिंगने पण खेळली. त्याचबरोबर मित्रांनो, KKRचा स्कोर 20 ओव्हरमध्ये 272 वर 7 असा झाला. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दिल्लीच्या बॉलर्सविषयी न बोललेलंच बरं, कारण मित्रांनो, शाळेत गेल्यावर सर जितकं विद्यार्थ्यांना मारीत नाहीत त्यापेक्षा जास्त तर KKRच्या बॅट्समॅनने दिल्लीच्या बॉलरला मारलंय. तर मित्रांनो, आता आपण दिल्लीची बॅटिंग बघू. तर मित्रांनो, आता जर आपण दिल्लीची बॅटिंग बघितली, दिल्लीकडे आता टार्गेट होतं 273चं. परंतु मित्रांनो, दिल्लीकडून ओपनिंगला डेव्हिड वॉर्नर त्याचबरोबर पृथ्वी शॉ आले. दिल्लीला चांगली सुरुवात पाहिजे होती, पण दोघेही बॅट्समॅन दिल्लीला चांगली सुरुवात द्यायला नाकाम राहिले. कारण मित्रांनो, डेव्हिड वॉर्नरने 13 बॉलमध्ये 18, त्याचबरोबर पृथ्वी शॉने 7 बॉलमध्ये 10 रन करून दोघेही आऊट झाले. 3 नंबर आलेला मिचेल मार्शसुद्धा 0 रनांवर आऊट झाला. त्याच बरोबर मित्रांनो, आज पोरेलला वर पाठवलं होतं, अभिषेक पोरेलला आज 4 नंबर पाठवलं होतं, पण तो सुद्धा 0 रन करून आऊट झाला. त्याचबरोबर मित्रांनो, दिल्लीचे 3 बॅट्समॅन तर 0च गेले. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मित्रांनो, rishabh pant, मित्रांनो, rishabh pant जबरदस्त अशी पारी रिषभ पंतने खेळली आहे. रिषभ पंतने 25 बॉलमध्ये 55 रनांची जबरदस्त अशी पारी रिषभ पंतने खेळली आहे. त्यामध्ये त्याने 4 चौके, 5 सिक्स, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर 220चा स्ट्राईक रेट हा रिषभ पंतचा होता. मित्रांनो, रिषभ पंतने व्यंकटेश अय्यरला जबरदस्त असा रन मारले आहे. व्यंकटेश अय्यर बॉलिंगला आल्यानंतर रिषभ पंतने व्यंकटेश अय्यरच्या ओव्हरमध्ये 28 रनांची जबरदस्त पारी खेळली, म्हणजेच एका ओव्हरमध्ये 28 रन केले व रिषभ पंतची ही पारी खूपच जबरदस्त आहे. मित्रांनो, rishabh pant आपण जर पाहिलं तर प्रत्येक ग्राउंडच्या प्रत्येक भागात रिषभ पंतने रन केले आहे. व मित्रांनो, T20 world कपसाठी रिषभ पंतने विकेटकीपर म्हणून दावेदारी ठोकली आहे. कारण मित्रांनो, रिषभ पंतचा आता असे वाटत आहे की रिषभ पंत यावर्षी होणाऱ्या T20 world कपमध्ये भारताकडून विकेट किपर असू शकतो. कारण मित्रांनो, रिषभ पंत ह्यावेळेस वेगळ्याच फॉर्ममध्ये दिसत आहे. कारण मित्रांनो, रिषभ पंतने मागच्या मॅचमध्ये सुद्धा 51 रनांची जबरदस्त अशी पारी खेळली होती. त्याचबरोबर ह्या मॅचमध्ये सुद्धा 25 बॉलमध्ये 55 रनांची जबरदस्त पारी रिषभ पंतने खेळली आहे. त्यानंतर मित्रांनो, आलेल्या ट्रिस्टन टब्सने सुद्धा 54 रन केले. 32 बॉलमध्ये 54 रनसुद्धा थप्सने केले. त्यानंतर मित्रांनो, अक्षर पटेल 0 गेला. त्यानंतर मित्रांनो, सगळी दिल्लीची बॅटिंगच खराब झाली, कारण खाली बॉलर होते. व मित्रांनो, KKRने अशा प्रकारे 106 रनांनी ही मॅच जिंकली. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडतो व्हिडिओ करा लाईक, कारण आपण असे मराठीत क्रिकेटचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.